घरी पेशंट होतं, पेशंटला बघायला आलेले पाहुण्यांनी भरपूर बिस्किट, फ्रेंड्सनी. रेसिपी यूट्यूबवर बघून करायला गेले केक. बिस्किट घेतले, मिक्सरला बारीक करून थोडी साखर घालून मिक्सरची मस्त पेस्ट केली तयार. त्यामध्ये थोडं दूध घालून फेटून, थोडं तेल, दूध, साखर घालून फेटून केक डिशमध्ये ठेवले. 10 मिनटात रेडी होते म्हणून सांगितले यूट्यूबवर, तसं बघून करायला गेले आणि माझ्या केकचा पचका झाला. पाहू शकता कसा केक झाला आहे. 10 मिनटं म्हणाले ते 20 मिनटं ठेवले, 25 ठेवले, तरी केक असा झाला, फुललाच नाही.